आपला हा 67 दिवसाचा प्लॉट झाला. मग 67 दिवसाच्या प्लॉट नंतर आहे ना आपल्याला डावणी मिल्डूचा धोका जरी कमी झाला असला तर आपल्याला ना थ्रिप्स, आळई आणि ना पावडर मिल्डूसाठी ना स्प्रे घेतलाच पाहिजे. तिसरी डिपिंग झाल्यानंतर आपण आहे ना डेलिगेट घेतलं एकरी 120 ml आणि स्कोर घेतलं अर्धा ml. आपले व्हिडिओ बघणार शेतकरी मित्रांची मागे कमेंट असतात का सर तुम्ही ना जास्त ऐवजी औषधं वापरतात, स्टँडर्ड आणि नावाचे औषधं वापरतात, मग त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघाच. मग अशा पद्धतीने ना संग्रामला आहे ना मिक्सर वगैरे मारून पावडर वगैरे चालू करायला लावून दिली. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. आपल्याला आज आहे ना सोनेवाडीचे प्रगतशील द्राक्ष बागायतदार सानप साहेब आणि ना महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक आहे बरं का, हे बाबासाहेब सानप भेटायला आले होते. ते म्हणे आम्ही सुद्धा तुमचे व्हिडिओ ना कंटिन्यू पाहतो, चांगलं मार्गदर्शन वगैरे करतात. त्यांना म्हणलं धन्यवाद आपल्याला भेटायला आल्याबद्दल. आणि त्यांच्याकडून एक गोष्ट शिकायला भेटली. त्यांना म्हणलं थांबा जरा चहा घेऊ. ते म्हणे आपण आहे ना चहा म्हणजे नुवानच नाव ठेवले बरं का, आपण चहा वगैरे घेतीच नाही, तुम्ही सुद्धा बंद करून टाका. मग आपण सुद्धा आहे ना यांच्या म्हणण्यानुसार आता चहा वगैरे बंद करून टाकला. यांचं वय काय असेल ना तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हे म्हणे ना मला सात नातवंड. द्राक्ष शेती करताना ना नक्कीच ह्या व्यक्तीकडून आहे ना आपण शरीराची कशी काळजी घेतली पाहिजे शिकलं. आपल्याला भेट दिल्याबद्दल आभार मानले. आणि तुम्हाला आहे ना सांगू इच्छितो, हेच द्राक्ष शेती करताना ना बचत हीच मोठी आपलं आहे ना उत्पन्न हे लक्षात घेतलं पाहिजे. मग आपल्याला आहे ना ट्रॉपिकलचे आपण जे औषधं वापरतो ना, आपण याच्या अगोदर त्यांचा रिझल्ट घेतलेला आहे, म्हणून आपण आहे ना चॅम्पियन स्कोर वगैरे घेतो. नावाचा स्कोर घेण्यापेक्षा आहे ना 100% आपल्याला त्याची पैशाची बचत होते. आपण कोणत्याही व्हिडिओमध्ये म्हणतच नाही का तुम्ही हेच वापरा, आपल्याला ज्याचा रिझल्ट आलेला आहे ना शेतकऱ्यांनी ते आपलं वापरलं पाहिजे आणि कमी खर्चात आपलं उत्पादन वाढवलं पाहिजे.